दरेगाव खून प्रकरणाचा उलगडा अवघ्या 6 तासात, आरोपी जायखेडा पोलिसांच्या ताब्यात, नाशिक ग्रामीण पोलिसांची यशस्वी कारवाई. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार दरेगाव येथील आदिवासी वस्तीत राहणारा कैलास जिभाऊ पवार, वय वर्ष 45, दिनांक 11 जुलै रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास घराच्या पाठीमागे मयत अवस्थेत पडलेला दिसला असता सदर घटनेची माहिती दरेगावचे पोलीस पाटील यांनी फोनद्वारे जायखेडा पोलिसात कळवले. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे व कर्मचारी घटनास्थळी तात्काळ पोहोचून पंचनामा करत मयत कैलास पवार यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नामपूर ग्रामीण रुग्णालयात पाठवला. या संदर्भात जायखेडा पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद केली. सदर घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेडे, पोलीस हवालदार शेरे, पोलीस हवालदार बच्छाव, पोलीस नाईक गोविंद, पोलीस नाईक क्षीरसागर, पोलीस नाईक जाधव, मोरे, पाडवी, अरुण वनसे, साळुंके, पाटील तसेच स्थानिक शाखा ग्रामीण पोलीस हवालदार सुभाष चोपडा, श्याम पवार, सचिन वराडे, दत्तात्रय माळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम यांनी गुप्त माहितीच्या आधारे मिळालेल्या साक्षीदाराची चौकशी करून अथक परिश्रमानंतर 6 तासाच्या आत गुन्हा उघडकीस आणला. यात असे निष्पन्न झाले की सदर गुन्हा कैलास पवार याचीच पत्नी मनीषा कैलास पवार हिने दोरीने गळा आवरून ठार मारले व प्रेत घराच्या पाठीमागे फेकून देऊन पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी पंढरीनाथ सोनवणे, घोडदस, तालुका साक्री यांच्या फिर्यादीवरून जायखेडा पोलिसात गुन्हा दाखल करून गुन्ह्यातील आरोपी मनीषा कैलास पवार हिस अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याचा तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे करीत आहेत. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.